श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन हेरले येथे दिंडी सोहळ्यात भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग. हेरले तालुका हातकणंगले येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हेरले येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पारायणाबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळाला. सोमवारी सायंकाळी दिंडी सोहळ्याचं विशेष आयोजन करण्यात आलं. हेरले गावातील मुख्य मार्गावरून दिंडी उत्साहात काढण्यात आली. दिंडी मार्गावर फुलांच्या पायघड्या आणि आकर्षक रंगीबेरंगी रांगोळ्यांनी वातावरण अधिक मनोहर झालं होतं. दिंडीत महिला भगिनींसह सर्व वयोगटातील भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. टाळ मृदंगाच्या गजरात, हरिनामाच्या घोषात दिंडी गावातून मार्गक्रमण करत असताना भक्तिभावानं भरलेलं वातावरण सर्वत्र अनुभवायला मिळालं. सकाळी काकड आरती, श्री ज्ञानेश्वरी पठण, अभंगवाणी व कीर्तन यासारख्या कार्यक्रमांनी सोहळ्याला आध्यात्मिक उंची प्राप्त झाली. स्थानिक युवक, महिलांचे गट आणि गावातील नागरिकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. कार्यक्रमाची सांगता संध्याकाळी आरती व महाप्रसाद वितरणानं झाली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.